मेडिकलमध्ये चोरी करणाऱ्या अल्पवयीन मुलांना पोलिसांनी केली अटक. मौजमस्ती व नशेसाठी मेडिकलचे शटर उचकटून चोरी करणाऱ्या दोन अल्पवयीन मुलांना कल्याण कोळशेवाडी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यामध्ये काही औषधे व रोख रक्कम चोरीला गेली आहे. त्यांची रवानगी बाल सुधारगृहात करण्यात आली आहे. काल रात्रीच्या सुमारास त्यांनी एका मेडिकलचे शटर उचकटून चोरी केली होती. पोलिसांनी अवघ्या काही तासात दोन अल्पवयीन मुलांना शोधून त्यांना ताब्यात घेतले, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी दिली आहे.
दिनांक 25/8/2024च्या रात्री एक मेडिकल स्टोअर मध्ये चोरी झाली होती. त्यामध्ये मालक श्री निलेश शिंदे आणि आप्पासाहेब शिंदे यांचं ते मेडिकल स्टोअर होतं आणि सदरच्या medical store Lakshmi medical and general स्टोअर्समध्ये shutter उचकटून चोरी झाली होती. त्यामध्ये 10,500 रुपयाच्या <clears throat> cash आणि काही मेडिसिन्स चोरी गेले होते. त्या संदर्भात अवघ्या 2 तासामध्ये आमच्या डीबीच्या लोकांनी विधिसंघर्षित 2 बालक ताब्यात घेतलेले आहेत. त्यांच्याकडनं कॅश आणि मेडिसिन्स जे आहेत ते जप्त करण्यात आलेले आहेत आणि दोन्हीही विधिसंघर्षित बालकांना माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात आलेलं आहे आणि सध्या ते त्या आदेशाप्रमाणे बाल याच्यात आहेत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.